माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. टाटा कम्युनिकेशन उदाया भारतीय उद्योजकता विकास संस्था अहमदाबाद EDII द्वारा आयोजित व टाटा कम्युनिकेशन लिमिटेड मुंबई पुरस्कृत उद्या प्रकल्प अंतर्गत रत्नागिरी येथे दिव्यांगांसाठी मोफत उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम, एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम. कालावधी एकूण एक आठवडा. पात्रता: वय 18 वर्ष पूर्ण ते 45 वर्षापर्यंत. शिक्षण सातवी पास ते पुढे. उमेदवार दिव्यांग असावा. रत्नागिरी जिल्ह्यातील रहिवाशी. प्रशिक्षणास नियमित हजर राहण्याची तयारी. प्रशिक्षणाचा उद्देश: स्वयंरोजगार निर्माण करण्यास मार्गदर्शन, दिव्यांग व्यक्तींना आत्मनिर्भर होण्यास संधी. अर्जासोबत लागणारी कागदपत्रे: शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, पासपोर्ट आकाराचा फोटो, दिव्यांग असल्याबाबत वैद्यकीय प्रमाणपत्र. प्रशिक्षणातील विषय: उद्योजकीय व्यक्तिमत्व विकास, संभाषण कौशल्य, प्रकल्प अहवाल, उद्योगाच्या विविध संधी, डिजिटल मार्केटिंग, शासकीय कर्ज योजनांची माहिती व उद्योजकीय गुण. प्रवेश अर्ज व इतर माहितीकरिता संपर्क श्री जितेंद्र पांडे, प्रकल्प अधिकारी, भारतीय उद्योजकता विकास संस्था, B-4, Vedang paradise, Thiba palace road, Malnaka, Ratnagiri. Mobile number 9028493234, 9028493234, 7058212096, 7058212096. धन्यवाद. पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, सामाजिक न्याय विभाग, GR. उद्देश: समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य. लाभार्थी: विधवा, दिव्यांग, दुधर, आजारग्रस्त, अनाथ, परित्यक्त्या, देवदासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तुरुंगातून शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीस, 35 वर्षावरील अविवाहित निराधार स्त्री इत्यादी दुर्बल निराधार घटक. आवश्यक कागदपत्रे: विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान 18 ते 65 वर्ष, 18पेक्षा कमी वय, पालकांमार्फत पालकांमार्फत लाभ. किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी. विधवा महिला अर्जदाराकरिता पतीचा मृत्यू दाखला. दिव्यांग जिल्हा शल्यचिकित्सकांचा दिव्यांगत्वाचा दाखला आवश्यक. किमान 40% अनाथ दाखला. दुर्धर आजार प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला. दिव्यांग कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये 50,000. इतर सर्व लाभार्थ्यांकरिता कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये 21,000. आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी. अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा 1500 रुपये लाभ. अर्ज कुठे करावा? तहसील कार्यालय, सेतू केंद्र, http आपलेसरकार.mahaonline.government.in, EN login certificate document service T 223636. Link description बॉक्समध्ये दिली आहे. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, सामाजिक न्याय विभाग GR. लाभार्थी 65 वर्षावरील निराधार वृद्ध. आवश्यक कागदपत्रे: विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान 65 वर्ष, किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी, उत्पन्नाचा दाखला, कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये 21,000, BPL नसलेले, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी. अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा 1500 रुपये लाभ. अर्ज कुठे करावा? तहसील कार्यालय, सेतू केंद्र. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद.